हॅलो फ्रेंड्स, आज आपण Canvaवरती Thumbnail कसं तयार करायचं आणि ते YouTubeला कसं लावायचं. YouTubeच्या जे समजा टायटल आहे त्याच्या बाजूला आपल्याला जे चित्र दिसतं तर त्या ठिकाणी आपण Thumbnail कसं लावायचं हे आज किंवा AIचा वापर करून ते Thumbnail कसं तयार करायचं हे आपण अगोदर पाहूयात. तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी ChatGPTचा वापर करायचा आहे. आणि ChatGPTचा वापर करताना बघा, मी एक लेसन आता या ठिकाणी शिकवला होता, एवढा भाग शिकवला. तर त्यानंतर त्यावरती आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तर त्याच्यावरती जे समजा आपल्याला Thumbnail बनवायचे त्यासाठी त्याच्याकडून ही Thumbnail idea या ठिकाणी आपण मागवलेली आहे. आणि ही Thumbnail idea इथं काय करायची आपण थोडक्यात कॉपी करून घ्यायची आहे. तर कॉपी करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये Canvaमध्ये जायचे, Canva log in करायचे आणि लॉग इन केल्यानंतर इथं वरच्या बाजूला या ठिकाणी Canva AI म्हणून येते. तर या ठिकाणी आपल्याला जी काही तिकडून घेतलेलं आहे, समजा कॉपी केलेला जो डाटा आहे तो घेऊ शकता. त्यानंतर तो इथं पेस्ट करायचा आहे. परंतु जर आपल्याला आपला त्याच्यात फोटो वगैरे काही यूज करायचा असेल तर आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं फोटो देखील आपले यूज करू शकतो. तर आपण या ठिकाणी बघू शकतो की कशा पद्धतीनं करायचं आहे. तर या ठिकाणी बघा इथं फोटो घेऊ शकतो. हे इथं मी ज्या वर्गाचं पाठ शिकवला आहे त्याचा त्या बुकचं कव्हर पेज या ठिकाणी घेतोय आणि इथं लिहितोय बघा, by using this image create a thumbnail. आणि त्यानंतर आपण जो भाग आपण घेतलेला आहे तो इथं पेस्ट करायचा आहे. तर या ठिकाणी आपला हा टॉपिक 7thमधला आहे, 7th सायन्सचा. तर तो आपण या ठिकाणी इथं त्याला ॲरो द्यायचा आहे. तर आपली प्रोसेस किंवा Thumbnail बनायला सुरू होत आहे. अगदी जास्त वेळ न घेता पटकन बनवत आहे हे. गुड. बघा या ठिकाणी आपल्याला असे Thumbnail पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण इथं हा एक Thumbnail पाहायला मिळेल, त्यानंतर हा एक पाहायला मिळेल. जो आपल्याला सोपा किंवा आकर्षक वाटतो तो आपण घेऊ शकतो. हा एक मिळालेला आहे.
नंतर हा एक मिळालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीचे 4 प्रकारचे Thumbnail आपल्यासमोर आलेले आहेत. त्यातला आपण कोणताही एक निवडूयात आणि तो निवडून मी हा अगदी सुरुवातीचा निवडत आहे. तसं तुम्ही कोणताही घेऊ शकता. निवडून मग इथं यूज canva editor म्हणा आणि canva editor म्हणल्यानंतर या काय करायचं आहे, त्याला नेटला स्पीड असेल तर हे पटकन होतं आहे. तर या ठिकाणी बघा, इथं आपण बदल करू शकतो. थोडं जर आपल्याला आणखी झूमची हे वाढवायचे असेल, मोठं याला झूम करू शकतो. बघा इथून या ठिकाणी इथून आपल्याला काही बदल करायचे असतील, properties of air science experiments, तर या ठिकाणी हा भाग आहे. याच्यात काही जर आपल्याला बदल करायचे असतील, तिकडे पण काही या ठिकाणी ऑप्शन्स आहेत, ते याचा वापर करून आपण काय करू शकता, आपले इथं बघा, इथं वेगवेगळे ग्राफिक्स आहेत, त्याचा वापर करून आपण आणखी आपलं पोस्टर आकर्षक बनवू शकतो. तर इतकंच आपण करता येतं. त्यानंतर याला डाउनलोड करा. तुम्ही PNGमध्ये किंवा JPGमध्ये सेव्ह करू शकता, तर दोन्हीही चालते. आता हा भाग या ठिकाणी बनलेला आहे. YouTube आपले हे तयार झाले. आता आपण YouTubeला जाऊन काय करू शकतो, तो हे जे काही आपलं Thumbnail तयार झालेले आहे त्या ठिकाणी आपण YouTube upload करताना, व्हिडिओ अपलोड करताना ते पाहू शकतो. तर थांबूया तिथे. Thank you.